काही प्रासादिक वस्तू अशा खाजगी जागेत असतात, आपण दर्शनास जाणे त्यांना त्रासदायक होऊ शकते, तेव्हा दर्शन या व्हिडिओद्वारेच घ्यावे ही विनंती. या श्री कृपांकित परिवारांना आपल्या व्हिडिओमुळे त्रास झाल्यास असे माहितीपूर्ण व्हिडिओ आपल्याला बनवण्यास पुढे अडचणी येऊ शकतात.
ते स्वामी समर्थ महाराजांना ओळखत सुद्धा नव्हते, पण महाराज हे महाराज आहेत. साक्षात परब्रह्म परमेश्वराचे ते एक आविष्कार आहेत. आपण सर्व त्यांचीच निर्मिती आहोत आणि म्हणूनच परब्रह्म परमेश्वराने हे स्वामी समर्थ महाराजांचं रोकडं स्वरूप धारण केलेलं आहे. सकाळच्या कर्माचा संध्याकाळी हिशोब होत असतो. अगदी तसंच या सदाचारी गृहस्थाच्या सुद्धा व्यथा, चिंता, विवंचना स्वामी समर्थ महाराजांनी जाणल्या आणि अगदी वायुवेगाने ते त्यांच्याकडे प्रगट झाले.
स्वामी कृपेने ही बोलत सेवाणी, नव्हे माझी करणी बोलवया. स्वामी सूत म्हणे स्वामीची कथा, कृपा बळे वार्ता बोलतसे.
निमडीचे ब्राह्मण महादेव धोंडू दातार हे खरं तर महाराष्ट्रातले, मूळचे मिरजेचे. पेशवाईच्या काळामध्ये ते पुण्यात येऊन स्थायिक झाले. महादेवबुवा अगदी कर्मठ होते, धर्मनिष्ठ होते, सदाचारी होते. त्यामुळे पेशवांचा त्यांच्यावरती भलतीच मर्जी होती. महादेवांना एक पुत्र झाला, त्याचं नाव तुकाराम. तुकाराम सुद्धा वडिलांसारखा सदाचारी होता, धर्मनिष्ठ सुद्धा होता. देवाधिकांवरती त्याचा भलताच विश्वास होता. तुकाराम नोकरीला होते आणि त्याची बदली होऊन ते सौराष्ट्र येथील निमडी गावास गेले. अठराशे तीस साली तुकारामांचा जन्म झाला होता. त्यांचं उत्तम इंग्रजीमध्ये शिक्षण झालं होतं आणि सरकारी खात्यामध्ये सिटी सर्वेअर म्हणून त्यांची नेमणूक झाली होती. अठराशे पंचावन्न साली त्यांची बदली झाली आणि ते गुजरात येथील सौराष्ट्रामधल्या निमडी गावी गेले. येथे निमडीच्या राजा जसवंत सिंगांशी सुद्धा त्यांची भलतीच गट्टी जमली. मुळात स्वभावच तसा होता, अत्यंत धर्मनिष्ठ, नाकासमोर बघून चालणारे, कुठलाही गैरकृत्य त्यांना कधीच खपलं नाही, अतिशय प्रामाणिक.
अहो ते राजालाच काय, प्रत्यक्ष देवा परमात्मा श्री स्वामी समर्थ महाराजांना सुद्धा ते आवडले असते, पण ते महाराजांना जाणतच नव्हते. स्वामी समर्थ महाराजांबद्दल काहीतरी गोष्टी त्यांच्या कानावर आली असतील, पण त्यांना स्वामी समर्थ महाराजांचा अनुभव येईस्तोवर त्यांनी त्या कानावर आलेल्या गोष्टी कधीच गांभीर्याने घेतल्या नव्हत्या. तुकाराम बुवांना तीन मुली होत्या, मुलगा मात्र नव्हता. आणि ही खंत त्यांना नेहमी सतावत असायची. आज ना उद्या आपल्या तिन्ही मुली लग्न करून जातील, मग आपल्यापाशी कोण राहील, आपलं कसं होणार? ही विवंचना या दाम्पत्याला नेहमी सतावत असत बरं का. रोज सकाळी देवपूजेत असताना त्यांच्या मनात हीच खंत असायची आणि ही खंत त्यांच्या प्रार्थनेत असल्याशिवाय तो दिवस सरायचा नाही. ज्या ज्या वेळेला ते देवपूजेत असायचे, ज्या ज्या वेळेला ते देवाला हात जोडायचे, त्या त्या वेळेला ते एकच सांगायचे, माझं पुढचं कसं होणार, मुली तर लग्न करून जातील, मग माझ्याकडे कोण राहणार. निमडीमध्ये जर सगळ्यांच्याच आवडते होते, जेवढे कर्मठ, जेवढे धर्मनिष्ठ आणि जेवढे स्वभावाने कडक, तेवढेच मनमिळाऊ सुद्धा होते. गोरगरिबांना मदत करणं, प्रत्येकाच्या कामी येणं हा सुद्धा एक त्यांचा स्वभाव होता. लोक त्यांना देव माणूस म्हणायचे बरं का, देव माणूस, कारण त्यांचं वागणंच प्रत्येकाशी असंच होतं. कोणाला कधीही आयुष्यामध्ये कधीच दुखवलेलं नाही का कोणाच्या मनाविरुद्ध वागले सुद्धा नाहीत. प्रत्येक आले गेलेला माणूस त्यांना भेटून आनंदित जायचा. प्रत्येक आले गेलेल्या माणसाला ते काय ना काय आनंदच देत, तर त्याच्याशी प्रेमाने बोलत. आणि त्यांच्या ह्या स्वभावामुळे हळूहळू त्यांची बढती होत गेली. ते त्यांच्या खात्यामध्ये सुप्रिटेंडंट झाले. निमडी गावचे अगदी महारापासून राजापर्यंत सर्वांशी त्यांचे संबंध अगदी प्रेमाचे होते. सगळं काय ते मौज मजेत चाललं होतं. मुलगा नाही याची खंत मात्र त्यांच्या मनात होती. पण एकदा ते कामाला बाहेर पडले का तेथील सर्वजण भेटलेले किंवा त्यांच्याबरोबर काम करत असलेले त्यांच्याशी अगदी ते प्रेमाने वागत. सगळं काय विसरून तो त्यांचा दिनक्रम चालत असे. अठराशे बहात्तर त्र्याहत्तरची गोष्ट आहे बघा. स्वामी समर्थ महाराज तसं बघायला गेले तर अक्कलकोटातच होते. आणि अक्कलकोटातून महाराज बाहेर निघणं म्हणजे कधीही बाहेर निघायचे नाही. अगदी आजूबाजूच्या गावापर्यंत महाराज फिरले, तिथपर्यंत त्यांची भ्रमंती झाली. पण अक्कलकोटात आल्यापासून असा लांबचा प्रवास काय महाराजांनी कधी केला नाही. आणि केला असता तर तिथल्या लोकांना कळलंच असतं, कारण महाराज जिथे जिथे जात तिथे तिथे महाराजांच्या बरोबर अक्कलकोट गावातली जत्रा जात, जत्रा, पेढेवाले, बर्फीवाले, हारवाले, सगळे सगळी माणसं महाराजांचे असंख्य सेवेकरी सुद्धा महाराजांच्या बरोबर असत. त्यामुळे महाराज जर अक्कलकोटपासून आजूबाजूच्या एखाद्या गावात जर गेले तर त्याचा मोठा गवगवा होत असायचा. पण याच काळामध्ये श्री स्वामी महाराज अक्कलकोटमध्ये अठराशे सत्तावन्नला आले.
इथेच विसावले आणि अठराशे अठ्ठ्याहत्तर साली श्री स्वामी समर्थ महाराज समाधी अवस्थेत गेले. आज त्यांची समाधी सुद्धा अक्कलकोटातच आहे. भक्तांनो, हे सगळं असताना, हे सगळं आपल्याला माहिती असताना, एवढं सगळं असून सुद्धा अठराशे बहात्तर त्र्याहत्तरच्या दरम्यान स्वामी समर्थ महाराज गुजरात येथील सौराष्ट्रामधल्या लिंबडी गावामध्ये गेले होते बरं का. आणि ते एकटे दुकटे नाहीत, तर त्यांच्याबरोबर असंख्य मंडळी होती. महाराजांचं हे ऐतिहासिक संशोधन स्वामी समर्थ महाराज आणि माझे गुरुदेव श्री स्वामीसुत महाराज माझ्याकडून आज कितीतरी वर्ष करून घेत आहेत, कितीतरी गावं हिंडून घेत आहेत, कितीतरी प्रांतांमध्ये मला महाराजांनी नेलेलं आहे, त्यांची माहिती मला दिलेली आहे. आणि हा सगळा भंडार मी वेळोवेळी या स्वामीराज माऊलीच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत पोहोचवतोय. अगदी बारा तेरा वर्षापर्यंत काय काय गोष्टी ज्या माझ्या वाचनात यायच्या, काय काय संदर्भ जो मला मिळायचा, तुम्हाला कळायचाच नाही नेमकं मी काय वाचतोय. आणि खरं सांगायचं ना तर ते पटायचं सुद्धा नाही. कारण अठराशे सत्तावन्न ते अठराशे अठ्ठ्याहत्तर स्वामी महाराज अक्कलकोटात, अठराशे अठ्ठ्याहत्तर साली स्वामी समर्थ महाराजांनी अक्कलकोटमध्ये समाधी अवस्था गाठली. त्या अगोदरचे तीन वर्ष महाराज सोलापुरात, सोलापूरच्या अगोदर महाराज मंगळवेढ्यात बारा वर्ष, आणि त्या बारा वर्षाच्या अगोदर स्वामी महाराज मोहोळमध्ये. मग हा जो संबंध कालखंड आहे त्या कालखंडामध्ये महाराज ते ते गाव किंवा तो तो प्रांत सोडून कधी बाहेर गेले नाहीत. आजूबाजूची गावापुरतीच ती काय भ्रमंती व्हायची. मग अशा वेळेला एखादी गोष्ट अशी वाचनात यावी की त्याच्यावरती आपला विश्वासच बसू नये. थोडेसे आपण साशंक होतो, पण एक दोन गोष्टी नाहीत, अशा कितीतरी गोष्टी आहेत. अगदी महाराजांनी देह ठेवल्यानंतर सुद्धा महाराज तिथे गेलेले आहेत. तुम्हाला नाईक करंडीची गोष्ट आठवते का? आठवण नसेल तर त्या-, त्याची खाली मी लिंक देतो तुम्हाला, तो आपण आपण एक व्हिडिओ केलेला आहे. या नाईक करंडे ना महाराजांनी सांगितलेलं मी अमुकच तारखेला तुझ्याकडे येतो, आणि त्या अगोदरच महाराजांनी देह ठेवला. त्यांना असं वाटलं की महाराजांनी आपल्याला फसवलं. हळूहळू त्यांचं वय होत होतं, ते अंथरुणाला खिळले. पण महाराजांनी सांगितलेल्या तारखेला कोणीतरी बाहेरून त्यांचं दार ठोठावलं. पूर्वीच्या प्रथेनुसार कोण आहे म्हणून त्यांच्या सौभाग्यवतीने जेव्हा विचारलं तेव्हा स्वामी समर्थ महाराजांचा आवाज आला. म्हणजे सांगायचं थोडक्यात काय, तर स्वामी महाराजांनी देह ठेवल्यानंतर सुद्धा आपला शब्द राखलेला आहे. आणि महाराज काय महाराजांच्या स्वरूपात जायला पाहिजे असं नाही, महाराज कोणत्याही स्वरूपात जातात.
पण महाराजांनी देह ठेवताच दोन तीन दिवसामध्ये महाराज स्वतः त्यांच्या स्वरूपामध्ये त्यांच्या सेवेकऱ्यांना घेऊन निलेगावात सुद्धा गेले होते. असे अनेक ठिकाणी महाराज गेले होते देह ठेवल्यानंतर. मग स्वामी महाराज देहधारी अक्कलकोटात वावरत असताना कुठे जाऊ शकत नाहीत का? पण हा प्रकाश माझ्या डोक्यात पडायला फार उशीर झाला. अगदी गेल्या दहा बारा वर्षापासून मला ह्या गोष्टी पटत राहिल्या, कारण अशी अनेक उदाहरणं मी बघितली, अनेक उदाहरणांच्या नोंदी माझ्याकडे आल्या. आणि खरं आहे भक्तगण, आपल्यासारखं नाहीये. महाराज हे देव होते, परमात्मा होते, देवाधिदेव होते, त्यामुळे त्यांना काहीही शक्य आहे. स्वामी समर्थ महाराज वायुगतीने त्याच देहात इतरत्र दुसरीकडे जात असायचे. आणि त्याचंच हे उत्तम उदाहरण म्हणजे निमडीचे तुकाराम बुवा. ते सदाचारी होते, धर्मनिष्ठ होते, अगदी चांगला चोख मनुष्य होता. पण स्वामी समर्थ महाराजांच्या बद्दल ऐकलं असेल बहुतेक, असेल नसेल अशातल्या गोष्टी आहेत. कारण तो कालखंड असा होता की महाराष्ट्रात तरी महाराज अतिशय प्रचलित होते. सगळ्यांना स्वामी समर्थ महाराज अक्कलकोटचे हे माहिती होतं. आता गुजरातचं तसं बघायला गेलं तर सांगता येत नाही, पण गुजरातमध्ये सुद्धा वामनबुवा वांबोरीकर वगैरे असे काही भक्त महाराजांचे होतेच की हो. काही असो, महाराजांच्या बद्दल त्यांनी ऐकलं जरी असेल तरी तुकाराम बुवांनी स्वामी समर्थ महाराजांना काही गांभीर्याने फारसं घेतलं नव्हतं. एक दिवशी सकाळच्या प्रहरी ते आपल्या पूजेत मग्न होते. भक्तमंडळी अक्कलकोटमध्ये स्वामी समर्थ महाराज देहस्वरूपी नांदत असताना म्हणजे अठराशे बहात्तर त्र्याहत्तरच्या सुमारास स्वामी समर्थ महाराज सगळ्या आपल्या सेवेकऱ्यांना घेऊन निमडीला आले. निमडीचे राजा जसवंत सिंग हे सुद्धा तुकाराम बुवांसारखेच फार धर्मनिष्ठ होते. संतांचं आदरातिथ्य करायचे. कोणी संत जर समजा निमडीमध्ये आला तर स्वतः जसवंत सिंग जाऊन त्यांचं स्वागत करायचे. जसवंत सिंग साहेबांना जेव्हा कळलं की महाराष्ट्रातून कोणतरी संत पुरुष आपल्याकडे आलेला आहे, तेव्हा जसवंत सिंगांनी जाऊन त्यांचं स्वतः स्वागत केलं आणि स्वतः जातीने केले. त्यांना आपल्या राजवाड्यात घेऊन आले, त्यांची यथासांग पूजा अर्चा केली. पण नैवेद्य मात्र स्वामी महाराजांनी सांगितलं, मी तुमच्याकडे ग्रहण करणार नाही. तुमच्या गावातील एखादा असा सदाचारी असावा ज्याच्याकडून त्रिकाळ संध्या होत असेल, जो धर्मनिष्ठ असेल, त्याच्या घरचं जेवण अतिशय सवळ्याने होत असेल, त्याच्याकडेच मी नैवेद्य ग्रहण करेन. सगळेजण एकमेकाच्या तोंडाकडे बघू लागले. त्यांना कळेना की आता करायचं काय, कोणाकडे घेऊन जायचं.
तोच या सर्वांना एकच नाव सुचलं, कारण त्या निमडी गावामध्ये इतका सदाचारी ब्राह्मण कोणीच नव्हता जेवढे तुकाराम बुवा होते. त्यामुळे सगळ्यांना आठवलं ते फक्त तुकाराम बुवा. जसवंत सिंग राजेसाहेबांनी स्वामी महाराजांना हात जोडले. राजे जसवंत सिंगांनी स्वामी महाराजांना हात जोडले आणि प्रार्थना केली, स्वामी महाराज तुम्ही जसं सांगता तसं आमच्या गावामध्ये एक ब्राह्मण आहे, अतिशय धर्मनिष्ठ आहे, त्याच्याकडे त्रिकाळ संध्या होत असते. मग काय, महाराजांना आनंद झाला. महाराज राजवाड्यातून उठले, बाहेर पडले, तो तडक कधी स्वतःहूनच तुकाराम बुवांच्या घरी आले. त्याला लोकांना थोडं आश्चर्य वाटलं खरं, महाराज कोणाची वाट न बघता ती तडक तुकाराम बुवांच्या घरी गेले. जणू काय तुकाराम बुवांचं घर महाराजांना माहिती होतं. तुकाराम बुवा पूजा करत होते. महाराजांची ती देहयष्टी बघून, त्यांचं ते दैवी स्वरूप बघून त्यांनी महाराजांना हात जोडले आणि महाराजांचं स्वागत केलं. महाराजांसाठी आसन दिलं. महाराजांबरोबर महाराजांचे सेवेकरी होतेच, राजवाड्यातली काही माणसं सुद्धा होती. त्या सर्व राजवाड्यातील माणसांनी तुकाराम बुवांना सांगितलं की महाराज तुमच्याकडे नैवेद्यासाठी आलेले आहेत. हे ऐकून तुकाराम बुवांना आणि त्यांच्या सौभाग्यवतींना खूप आनंद झाला. सर्वप्रथम ती देवपूजा करीत असताना महाराजांचं सुद्धा पूजन केलं. महाराजांना नतमस्तक झाले. सौभाग्यवती सुद्धा महाराजांना पूर्णतः नतमस्तक झाल्या. तुकाराम बुवांना महाराजांना बघून खूप आनंद झालेला आणि महाराजांना सुद्धा झालेला बरं का. जणू काय तुकाराम बुवांसाठीच महाराज निमडीत आलेले आहेत. पहिली गोष्ट तर अशी की हा दैवी स्वरूपातला योगी कोण आणि ते आपल्याकडे कशाला आलेले आहेत, हा तुकाराम बुवांना प्रश्न पडला होता. पण या लोकांनी सांगितलं की तुमच्याकडे ते नैवेद्यासाठी आलेले आहेत, तेव्हा त्यांना एवढा आनंद झाला ते काय विचारता कामा नये. आणि त्या आनंदाच्या भरामध्ये हे कोण ही जिज्ञासाच त्यांच्या मनातून गेली. जे कोण असतील ते देवाधिदेव आहेत याच्यावर त्यांची खात्री होती, कारण महाराजांचं स्वरूपच तसं होतं. तुकाराम बुवांच्या सौभाग्यवतीने घाईघाईने जेवण उरकलं, उत्तम बेत केला होता. तुकाराम बुवांनी स्वहस्ते महाराजांना ते अर्पण केलं. महाराजांचं एकूण स्वरूप पाहता त्यांच्या लक्षात आलं की महाराजांना भरवावं लागणार आहे. तेव्हा त्यांनी स्वहस्ते महाराजांना स्वतःच्या हाताने भरवलं सुद्धा. महाराजांनी मोठ्या प्रेमाने दोन तीन घास खाल्ले, अगदी तृप्त झाले. हे बघून तुकाराम बुवांना असं वाटलं जणू काय आपल्या जन्मोजन्मीचं पुण्य आज आपलं फळी आलं, आपल्यासारख्या भाग्यवान कोणीच नाही आहेत हे त्यांच्या लक्षात आलेलं. तेव्हा पुढे महाराजांना विडा कुटून देत असताना तुकाराम बुवांनी थोडासा धीर केला आणि त्यांना विचारलं, महाराज आपण कोण आहात, आपण कुठून आलात? त्यावेळेला महाराजांनी स्मित हास्य देत तुकाराम बुवांना सांगितलं, अरे मी अक्कलकोटला असतो, तिथे लोक मला स्वामी म्हणतात. हे ऐकून तुकाराम बुवांना अगदी गैवरून आलं. स्वामी महाराजांच्या चरणावरती दोघांनीही डोकं टेकलं आणि हात जोडून उभे राहिले. महाराजांनी पुढे त्यांना एक अभय वचन सुद्धा दिलं, तुझ्या कुठल्याही प्रसंगी मला स्मरण कर, मी तुझ्या बरोबर असेल, यापुढे तुला काळजी करण्याचं कारणच नाही. हे ऐकून तुकाराम बुवा आणि त्यांच्या सौभाग्यवतीला किती आनंद झाला असेल याची आपण कल्पना तरी करू शकतो का? साक्षात परब्रह्म परमेश्वर श्री स्वामी समर्थ महाराज आपल्या पुढ्यात उभे आहेत आणि ते आपल्याला सांगतायत की तुझा कुठलाही प्रसंग आला मी तुझ्या बरोबर असेन. महाराज तर आपल्या बरोबर असतातच असतात, पण प्रत्यक्ष महाराजांच्या मुखातून हे अशी वाणी ऐकणं म्हणजे नेमकं काय असेल? तुकाराम बुवांनी कुठला आनंद अनुभवला असेल, कुठल्या थराचा तो आनंद असेल, पराकोटीचा, त्यापुढे काही शब्दच नाही. स्वामी समर्थ महाराजांच्या मुखातून महाराज असे समोर उभे असताना महाराज आपल्याला सांगतायत की तुझा कोणताही प्रसंग असू दे, मी तुझ्या बरोबर असेन, माझं स्मरण कर. काय ते भाग्य असेल, तो आनंद वेगळा असेल, अगदी पराकोटीचा असेल, त्याही पलीकडचा असेल. पण हे घडलं, प्रत्यक्ष घडलं तुकाराम बुवांच्या बाबतीत आणि त्यांच्या सौभाग्यवतीच्या बाबतीत. हे दोघंही तिथे होते. तुकाराम बुवांच्या सौभाग्यवतीला लगेच त्यांची ती खंत आठवली. आपण देवाकडे जेव्हा जातो तेव्हा आपलं सगळी मागणीच आपण तिथे मागत असतो, हातच पसरून असतो. पण ते तुकाराम बुवांनी केलं नाही. तुकाराम बुवांना त्यांची खंत त्यांना माहिती होती काय होती ते, त्यांच्या सौभाग्यवतींना सुद्धा माहिती होती. पण या दोघांनी स्वामी महाराजांना काहीच सांगितलं नाही, महाराजांकडे काही मागितलं सुद्धा नाही. पण महाराज अंतर्ज्ञानी होते. महाराजांना माहिती होतं तुकाराम बुवांना कसली खंत आहे. तुकाराम बुवा सुखसंपन्न होते, धनसंपन्न होते, सर्व काय त्यांच्याकडे होतं. पण खंत फक्त एकच होती, त्यांना त्यांना मुलगा पाहिजे होता. त्याच्या पलीकडे त्यांच्या आयुष्यामध्ये कसलीच कमी नव्हती. महाराजांनी ते जाणलं. त्यांच्या मनातील ही खंत त्यांनी महाराजांना सांगितली नाही. महाराजांचा आशीर्वाद फक्त घेतले, पण लागली स्वामीने त्यांना पुत्रप्राप्तीचा आशीर्वाद दिला. आणि एवढंच नाही तर हाताच्या तळव्या इतके त्यांचा एक पादुकांची जोड सुद्धा दिली. या पादुकांची तू नित्य सेवा करत जा, नित्य पूजा करत जा, तुला काही कमी पडणार नाही. अगदी हाताच्या तळव्या इतक्या दोन चांदीच्या पादुका दिल्या. तुकाराम बुवा धन्य झाले. याची पूजा कर, तुला आयुष्यात काहीच कमी पडणार नाही. महाराजांचे हे शब्द ऐकून आता मात्र तुकाराम बुवा आनंदाने रडू लागले. त्यांच्या सौभाग्यवती सुद्धा आनंदाने तिथे रडत होते, अगदी आनंदाश्रू त्यांच्या डोळ्यातून गळगळत होते.
ते हात जोडून महाराजांकडे उभे होते, तोच महाराज तिथून अंतर्धान पावले. महाराजांच्या बरोबर असलेले सेवेकरी, महाराज, इतकी लोक एकदम अचानक गेली तरी कुठे, हे तुकाराम बुवांना कळेनासं झालं. त्यांना कळलं, पण तिथे त्यांनी फारसं लक्ष दिलं नाही. त्यांना ते कळलं की साक्षात देवाधिदेव परमात्मा स्वामी समर्थ महाराजांच्या रूपामध्ये आपल्याकडे आलेला आहे आणि आजवरच्या आपल्या सदाचाराला, आजवरच्या आपल्या गोरगरिबांकडे वागणुकीला, आजवरच्या आपल्या दानशूर स्वभावामुळे साक्षात परमात्मा परमेश्वर श्री स्वामी समर्थ महाराजांनी आपल्याला दर्शन दिलेलं आहे. तेही एवढं लांब येऊन, अगदी महाराष्ट्रातील अक्कलकोटातून सौराष्ट्रातल्या मधल्या लिमडीपर्यंत. होय भक्तगण, महाराज देहास्वरूपी अक्कलकोटात नांदत असताना वायुवेगाने अनेक ठिकाणी गेलेले आहेत, अनेक ठिकाणी. त्यामुळे वेगवेगळे विविध एपिसोड्स आपण करणारच आहोत, भरपूर काही आहे. पण खऱ्या अर्थाने बघायला गेलं तर महाराजांनी देहस्वरूपी अक्कलकोटात नांदत असताना सुद्धा कितीतरी ठिकाणी महाराज गेलेले आहेत. कितीतरी ठिकाणी तर एकाला दृष्टांत नाही तर अनेक गावकऱ्यांना तिथला दृष्टांत झालेले की महाराज आलेले आहेत तिथे. एका वेळेला ते सगळे गावकरी मानायलाच तयार नाहीत की महाराजांनी देह ठेवला, महाराजांची समाधी घडलेली आहे. असाच काहीसा प्रसंग त्या निलेगावचा झालेला आहे. भक्तगण, स्वामी महाराज ग्रेट आहेत आहेत. तुम्हाला त्यांची उपासना, त्यांना प्रार्थना करण्याची सुद्धा गरज नाही, कारण ते देवाधिदेव आहेत. आपण त्यांचीच निर्मिती आहोत. मग लेकरांकडे ते लक्ष देणार नाहीत का? रोज सकाळी सूर्य उगवतो, त्याला सगळेच आपण नतमस्तक होतो का? आपल्यातील किती लोक सूर्याला नमस्कार करतात, पण सूर्यप्रकाश, ते अल्ट्राव्हायोलेट रेज ज्याच्यामुळे आपलं आयुष्यात चालत राहिलेलं आहे, ते तर सर्वांनाच मिळत असतं. तसेच स्वामी महाराज आहेत. तसाच तो परमात्मा परमेश्वर आहे ज्यांनी स्वामी समर्थ महाराजांचं रूप धारण केलेलं आहे. त्याचं स्मरण करण्याची त्याला गरजच नाहीये. तुम्ही त्याची लेकरं आहात, त्यामुळे तुमच्या व्यथा, तुमची चिंता तो परमात्मा जाणून आहे. ही जाण आपल्याला असावी ही गोष्ट वेगळी. आणि म्हणूनच मी पदोपदी सांगत असतो, स्वामी समर्थ महाराजांकडे बघण्याचा दृष्टिकोन बदला तर महाराज तुमचा हात कधीच सोडणार नाहीत. महाराजांकडे आई म्हणून बघा. या स्वामी आईला आपल्या सर्वांची चिंता, आपल्या सर्व लेकरांची चिंता आहे. आणि तशीच या तुकाराम बुवा दातारांची सुद्धा होती. आणि म्हणूनच तुकाराम बुवा दातारांकडे स्वामी समर्थ महाराज गेले, अगदी स्वतःहून गेले. अक्कलकोटमधून वायुवेगाने तिथे गुजरातला निमडीमध्ये गेले आणि काहीतरी निमित्त करून तुकाराम बुवांच्या घरी गेले.
कायमस्वरूपी त्यांच्याकडे आपलं अस्तित्व असावं म्हणून त्यांना पादुका सुद्धा दिल्या. भक्तमाने पुढे अठराशे चौऱ्याहत्तर साली अगदी दोन वर्षांनी तुकाराम बुवांना एक देखणा मुलगा झाला. तो सुद्धा तुकाराम बुवांसारखाच अगदी सात्विक होता. त्याची बुद्धी, त्याचा स्वभाव आणि एकूण त्याचं आचरण हे अगदी तुकाराम बुवांसारखंच होतं. तुकाराम बुवांनी मोठ्या आवडीने त्याचं नाव हरी ठेवलं. हा हरी सुद्धा तुकाराम बुवांसारखा अतिशय प्रेमळ होता, अतिशय दानशूर होता. त्यांनी सुद्धा लोकांची खूप सेवा केली. अडल्या नडलेल्याला प्रत्येक वेळेला तो कामी आला. आणि एवढंच नाही तर ठिकठिकाणी त्यांनी अन्नक्षेत्र सुद्धा उभारले. आपल्या कुटुंबावरती श्री स्वामी समर्थ महाराजांनी जी काही कृपा केलेली आहे त्याची तो कायम जाण ठेवून होता. भक्तगण, एवढंच नाही तर या तुकाराम बुवा दातारांचा आजचं वंशज सुद्धा स्वामी भक्त आहेत. श्री स्वामी समर्थ महाराजांच्या त्या पादुका आज सुद्धा त्यांच्या घरामध्ये आहेत. या परिवारातले चंद्रशेखर चिंतामणी दातार तसंच श्रीपाद चंद्रशेखर दातार हे दोघं स्वामी महाराजांच्या त्या पादुकांची पूजा करतात. अगदी मनोभावे महाराजांनी सांगितल्यानुसार करतात. आज सुद्धा महाराज त्यांच्या बरोबर कायम आहे. त्यांच्या हाकेला महाराज हो देतात. तुकाराम दातारांना महाराजांनी जो काही शब्द दिला, तुझ्या कोणत्याही प्रसंगी मी उभा राहीन, तो आज सुद्धा त्यांच्या वंशजांच्या कुठल्याही प्रसंगामध्ये महाराज उभे राहतात. आजच मी श्रीपादरावांशी फोनवरती बोललो. श्रीपादरावांनी मला त्या पादुकांचा फोटो पाठवला. अतिशय देखण्या सुंदर अशा त्या पादुका आहेत आणि त्या पादुकांच्या स्वरूपामध्ये या दातार कुटुंबाबरोबर स्वामी समर्थ महाराज आज सुद्धा तिथे मुक्काम करून आहेत असं वाटतं. धन्य ते तुकाराम बुवा आणि धन्य तो त्यांचा पूर्ण वंश जो स्वामी कृपेने पुढे वाढत गेला. तुकाराम बुवांना प्रत्यक्ष अक्कलकोटात जाऊन महाराजांचं दर्शन त्यांनी घेतलं की नाही याच्या नोंदी मात्र आज काही सापडत नाहीयेत, पण निश्चित महाराजांचं दर्शन घेतलं असेल. कारण अठराशे बहात्तर त्र्याहत्तर सालातला हा प्रसंग पुढे जवळजवळ पाच सहा वर्ष महाराज तिथे देहस्वरूपामध्ये नांदतच होते. महाराज मात्र त्यांच्या बरोबर होते. त्या वंशावरती स्वामी समर्थ महाराजांची अखंड कृपा राहील यात तीळ मात्र शंका नाही. भक्तमंडळी, त्या तुकाराम बुवा दातारांचं स्मरण करूया, त्यांच्या सगळ्या वंशजांचं स्मरण करूया, महाराजांच्या त्या कृपेचं स्मरण करूया, त्या पादुकांचं स्मरण करूया आणि आपले स्वामी किती ग्रेट आहे ते आपल्या लक्षात येईलच. आणि ते लक्षात आलं का मी सांगण्याची गरजच नाही, हात जोडा. आपले सर्वांचे हात आधी निमूटपणे जोडले जातात, नकळत जोडले जातात आणि मग अशा वेळेला एकच मुखात येतं, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ.
स्वामी देई हेची दान, नित्य चरणाचे दर्शन, चरणाचे दर्शन, नित्य चरणाचे दर्शन. मज नको धन दारा, तुझ्या चरणी द्यावा थारा, चरणी द्यावा थारा, तुझ्या चरणी द्यावा थारा. मज ठेवावे भिकारी, सुखे करीन चाकरी, सुखे करीन चाकरी. तुझे नाम माझी जोड, मुखी राहो तेची गोड, राहो तेची गोड, मुखी राहो तेची गोड. स्वामी देई हेची दान, नित्य चरणाचे दर्शन, चरणाचे दर्शन, नित्य चरणाचे दर्शन. तुझ्या चरणी माझा माथा, ऐसे करी दीनानाथा, ऐसे करी दीनानाथा. तुझ्या नामी लागो छंद, मज द्यावे दास पद, द्यावे दास पद, मज द्यावे दास पद. स्वामी देई हेची दान, नित्य चरणांचे दर्शन, चरणांचे दर्शन, नित्य चरणांचे दर्शन. सुत मागे हेची दान, सुत मागे हेची दान, तुझ्या चरणी होऊलीन, तुझ्या चरणी होऊलीन. स्वामी देई हेची दान, नित्य चरणांचे दर्शन, चरणांचे दर्शन, नित्य चरणांचे दर्शन. मज नको धन दारा, तुझ्या चरणी द्यावा थारा, चरणी द्यावा थारा, तुझ्या चरणी द्यावा थारा. स्वामी देई हेची दान, नित्य चरणांचे दर्शन, चरणांचे दर्शन, नित्य चरणांचे दर्शन. स्वामी देई हेची दान, स्वामी देई हेची दान, स्वामी देई हेची दान. Shreeswamiraj Maulee.